हाय सर्वांना, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. या लवकर लवकर लाईव्हमध्ये. आले आले. आता लवकरच आले तर. हाय दादा. राम राम जोडी.
राम राम जोडी. राम राम दादा.
राम राम दादा.
हाय आशिष दादा. यार ते आवाज कमी कर ना.
या लवकर लवकर. किती आहेत ते? दोनच जण आहेत ना?
काय होते, कोणी या नाहीच. दुपारी पण तसंच आणि आता पण तसंच.
झाले का जेवण? नाही दादा, नाही. हो, झालं जेवण तसं.
<laughs> झालं पण नाही पण वा.
<laughs> ते काय झालं?
<laughs> छान आहे घर. हा, धन्यवाद.
हम्म हम्म.
<laughs> नक्की काय झाले की नाही? <laughs>
<laughs> हो, माझं झालं.
झालं काय असून तुझं?
नाही तर झालं समजायचं. भूक तर नाही लागत आता. चपाती खाल्ली होती चहावर. <laughs> मला आता कसं तरी वाटतंय. आपण म्हणतोय नाही म्हणते.
काय प्रॉब्लेम झाला काय नाही काय मला कळला नाही.
नाही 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 नाही.
नाही ना ते म्हणजे जास्त ही या नाही.
नाही येते आणि थांबा जरा. आता दुपारी पण तसं नाही होत होतं का? आलते की माझं दुपारी पण. हळूहळू येते ना.
किती मस्त वाटतं ना, रातकिड्यांचा आवाज येतोय. शांत पडून ऐकायचं.
मी स्वप्न बघत होतो आज 6000 सबस्क्राईब होते, पण इथं कोणी ॲडच व्हा नाही.
आज तुम्हाला काही चेंज वाटतोय का मी बसलेलो? सांगा बरं.
गणेश टकले हाय, महादेव सूर्यवंशी हाय,
आज काही विषय आहे का? चहा चपाती नाही दादा, तसं काय नाही.
हेमंत पटेल.
आहोंला खायचं होतं, म्हणजे प्यायची होती त्यांना चहा आणि चपाती ॲड केली त्याच्यात.
यार माझं मन लय नाराज होतं असून ते
हा ना, पाचच जण आहेत.
पाच जण दिसतात, ॲड व्हाय नाही आज. म्हणजे ती सकाळ धरून तसं होते.
तुम्हाला म्हटलं होतं ना मी हे करा म्हणून.
अपडेट त्याने काय होईल तेव्हा.
हां, काय झालं तर झालं बदल.
चला या लवकर लवकर, आज लयच
मला वाटतंय आपण
नाही, आज उशीर झाले का ना.
आज उशीर झालाय. मी पण आलो आहे. धन्यवाद दादा आल्याबद्दल.
बाळ शिंदे स्वस्तात भागवत भागवले भाऊला. <laughs> स्वस्तात भागवले भाऊला. हा काय करता दादा? मला चहा खरं तर चहा लय आवडतं मला. मग केलं त्यावरच चहा चपाती. खूप छान वातावरण बसले. पाऊस उघडलं का? हो दादा, आज आठवडा झालाय पाऊस आठवड्यापेक्षा जास्त झाला असं ना.
आमच्याकडे नाही पाऊस आहे.
आज तरी माझ्या कमेंट वाचा, काल वाचलं नाही. हो दादा, आज कोणी या म्हणजे लाईव्हमध्ये कोणी या नाहीच आज.
हा, काल बरेच जण आलते.
हा ते दुपारपासून तसं होतंय, कोणी लाईव्हमध्ये या नाहीस आज. तुमचं कमेंट वाचू सांगा आता. आज दांडे आहे भाऊ. दांडे कुठं दादा? हेमंत पाटील, जेवण झालं का?
जेवण झालं का?
झालं दादा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. आज दिवसभर काष्टीला होतो, आत्ताच आलो आहे घरी. काष्टीला कुठालचे दादा तुम्ही? काष्टीला राहता का? सगळी सगळी जिकडे तिकडे गुंग आहेत. नेमकं कसं गुंग मला काय कळलं नाही.
हम्म.
बाळ कुठं आहे?
दिवाळीचे.
बाळ झोपले. आम्ही केव्हाच येणार होतो लाईव्ह, पण बाळाला झोपवलं मग आलोय लाईव्हमध्ये. जय भवानी, जय भवानी दादा.
लाईक केले 4 नंबर. धन्यवाद दादा.
ते बाळ जागं झालं ना, मग ते मग काही तुम्ही पण पाहिलं असेल, ते काय राडा करतं. रडणं दुसरं काहीच नाही.
अरे ते लय लोकांपाशी मला वाटते जाऊ राहिलं नाही असून आपलं लाईव्ह.
काहीतरी ग्लिच आलं वाटतं मग.
मी आहे तारांबळवाडी श्रीगोंदा. तारांबळवाडी कुठं आलं मला नाही माहिती दादा. बाई छान आहे का? बाळाची तब्येत बरी आहे का?
बरी आहे दादा. आता आपली कशी बसते तशीच असेल त्यांची पण तारांबळवाडी.
जय शिवराय भाऊ, जय शिवराय दादा. करा लवकर लवकर लाईक करा. डबल टॅप करा स्क्रीनवर.
बोर होतात का तुम्ही सगळे?
आज डोळे माझे अंधेरी या लागली झोपीसाठी. इतक्या लवकरच असं व्हायला लागले, मला काय कळा नाही.
जय शिवराय.
झोप यायला लागली. जय श्रीराम दादा. दादा, माझी वहिनी खूप छान दिसते आहे, दिसत आहे. मी छान नाही दिसत. <laughs>
<laughs>
तारांबळीवाडी नाही.
नाही. मग?
सीताराम. जय सीताराम दादा. अरे काय होते, एक एक काम करा, तुम्ही शेअर तरी करा आपलं लाईव्ह. कोणाला यायचं असेल तर येते टाइमपास करण्यासाठी. जोडी सुपर दादा. धन्यवाद दादा. कार्तिक कांबळे दादा.
तुमचं गाव कोणतं आहे? अहिल्यानगर तालुका श्रीगोंदा दादा.
हो, हो, आज मी जांभळे घेतले.
तुम्हाला काय, किती वाजता जरी झोपलं तरी तुम्ही सकाळी 7ला किंवा 8ला उठता. तुमचं काय आहे तुम्ही?
तुमचं गाव कोणतं आहे सांगा सुनी.
सांगितलं मी, अहिल्यानगर तालुका श्रीगोंदा दादा. दादा
दादा, शेमडीताईला माझा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अरे यार, माझं ना दिल ओले ओले बोलू राहिले. मग काय प्रॉब्लेम झाला काय माहिती आज फेसबुकला, यूट्यूबला. अरे यूट्यूब सगळ्यांपाशी पाठव आपला ह्यो लाईव्ह लाईव्ह स्ट्रीम का नाही. क्या आप गुजराती नहीं समझते?
नाव काय आहे ह्यांचं सांगा बरं मला.
कोणतं? सृषित भिंगोरडिया. हा आता भिंगा भिंग भिंगरा भिंगार भिंग भिंगराडिया.
भिंगोरडे दादा.
हा भिंगराडिया.
हां.
सुरक्षित भिंगारडिया.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
काय प्रॉब्लेम नाही, मला नोटिफिकेशन पडले होते. नाही, तुम्हाला नोटिफिकेशन पडते, पण आपले सहा ऑलमोस्ट ऑलमोस्ट 6,000 जण आहेत, त्यातले कोणी आले नाही, फक्त 12-13 जण. ओ my God. दादा, आता माझी शेमडी ताईमध्ये सुधारणा झालीच दादा, सुधारणा झाली का? वहिनी दादा, अडाणी पिक्चर पाहिली का?
हम्म, हम्म, हम्म.
काय?
अडाणी. आपला हे हो.
कोणता अडाणी? कोणता अडाणी?
थांबा, हिरोचं नाव माझ्या तोंडातच आहे.
अडाणी, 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 मला वाटते अक्षय कुमार स्वतः तर नाही ना अडाणी?
हम्म हम्म हम्म.
भाऊ, टेन्शन घेऊ नको, तू वहिनीपेक्षा छान दिसतोय.
अक्षय कुमार.
बघ बघ अश्विनी, आली का नाही, झाली का नाही तारीफ माझी?
हम्म. कोणची लँग्वेज आहे?
थांब. गुजराती बोले से छे काय? गुजराती बोले छे का? का गुजराती आहे छे? मला काय का नाही. तू चुकणी आहेस.
<laughs> चला या फास्ट, लवकर लवकर.
आज काय भांडण झाले आहे का दोघांची? नाही तर नथिंग.
बदल वाटतोय का आमच्यात?
एक मिनिट अश्विनी. हे ही 20चा मोहरच आहे नाही, काय होतंय? ओ my goodness. 20चा मोहर जाय नाही म्हणल्यावर 21 झाले. वा, त्याचं मोहर जायचं नाही का?
हो.
100, 200, 2-1 हजार वॉचिंग यायचं तर का नाही?
मग काही.
दादा, मी आत्ता ताईला माफ केले, कारण मला मूर्खासारखं बोलत होते, पण तुम्ही तिला बोलले म्हणून शांत झालीस. <laughs> अरे अरे, नंबर द्या ना कशाला.
<laughs> मी तुमचं काही बिघडलंय का? शेंबडी वेंबडी वगैरे मला म्हणतात.
अरे जाऊन दे, पण तुम्ही आता 18 जण येते, कमसे कम 10 तरी लाईक करा, म्हणजे आपल्याला बरं तरी वाटेल.
चला, माझे किती, थांबा, त्या लाडक्या भावाला सांगते ना मी. काय नाव आहे त्यांचं? <laughs> मला वाचता पण नाही त्यांचे.
आज सगळे 90 90 <laughs> टाकून झोपले. अरे दादा, आज काय 90 टाकायला? हा सुट्टी बरोबर. अरे पण आज रविवार आहे, रविवार आज कमसे कम 2-3 हजार, कमसे कम 20 एक हजार तरी वॉचिंग या पाहिजे होते आज.
हा, रविवार रविवार रविवार. फिरायला जातात हो फॅमिली सोबत.
आपण रात्रीचं पण रोज सारख
मग काय, उलट दिवसापेक्षा ना रात्रीचं फिरायला जातात. तुम्हाला आहेत का माहिती शहरमध्ये?
रोज एक मिनिट, रोज सारखे
आपलं ही खेड आहे, खेड्यामध्ये नाही चालत असं.
रोज सारखे वाटत नाही. हो का दादा?
आज खुर्चीवर बसलोय, खुर्ची.
आणली बाबा कुठून तरी उचलून.
कुठून तरी बसलो.
दादा वहिनी तुमची प्रेम कहाणी काजल आणि अजय देवगण. अरे दादा, नको नको, त्यांचं नाव नका घेऊ प्लीज. त्यांचं दोघांचं आम्ही म्हणजे व्हिडिओ बघत असतो. एकमेकांबरोबर भांडणच, म्हणजे कुठं प्रमोशन वगैरे करायला गेले आणि जोडीने गेले ना ते.
कोण हो?
अजय देवगण त्याच्या मिसेस बरोबर. रविवार आहे आज, काय जेवण बनवले?
बटाट्याचं कालवण.
आज काही नाही हो, हम गरीब माणूस, हम कुछ नहीं लाते. आज बटाटे केले, बटाटे.
आलू ले लो, आलू खा लो.
आज रविवार आहे ना दादा, रविवार आहे म्हणून तर मी काय म्हणतो, आज कमसे कम 20,000 तरी वॉचिंग या पाहिजे होती. 20 नाही, 200 तरी वॉचिंग या पाहिजे होती. आज 20च्या मोहर कोणी जाय नाही, 27 झाले फक्त.
27 झाले, 27. या लवकर प्लीज प्लीज.
आपण रोज सारखे वाटत नाही दादा, काय फरक वाटतो का आज? हा, बरोबर बरोबर.